बीड येथील भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा विधान परिषदेवर विजय झाला आहे. सदर विजय आज शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी दुपारी चार वाजता झाला आहे. राज्य विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे या विजयी झाल्या आहेत. या निवडणुकीत विजयासाठी प्रत्येकाला तेवीस जागांचा कोटा निश्चित करण्यात आला होता. त्यानंतर त्यांना सव्वीस मते मिळाली. त्यामुळे आता दोन हजार एकोणीसमधील पराभवानंतर त्या प्रथमच विधिमंडळात गेल्या आहेत. राज्य विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार हे रिंगणात असल्याने आज शुक्रवारी मतदान झाले होते. दुपारी चार वाजेपर्यंत विधिमंडळात मतदान झाल्यानंतर त्याची मतमोजणी पाच वाजता सुरू झाली आणि विजयासाठी तेवीस मतांचा कोटा निश्चित करण्यात आला होता. भाजपचे पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. यात पंकजा मुंडे प्रथम क्रमांकाच्या उमेदवार होत्या. त्यांना सव्वीस मते मिळाली. कोटा पूर्ण झाल्यामुळे त्या विजयी झाल्या आहेत. आता त्या विधान परिषद सदस्य म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्र विधिमंडळात दोन हजार तीसपर्यंत असणार आहेत. बीड जिल्ह्यातील मुंडे समर्थक आणि भाजपामध्ये यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.